नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील गणोर गावातील शासकीय आदिवासी आश्रमशाळा बांधण्यात आली असून या शाळेच्या बांधकामाचे काम वर्षा कन्स्ट्रक्शन या कंपनीने केले आहे. परंतु सदर शाळेचे बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे असून या संदर्भात अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या असून विभागाने कन्स्ट्रक्शन करणाऱ्या कंपनीवर अद्याप कुठलीही कारवाई केली नाही. त्या कारणास्तव आज दिनांक 19 जुलै 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय ट्रायबल टायगर सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सतीश ठाकरे, शहादा तालुका अध्यक्ष योगेश पवार हे दोघंही पदाधिकारी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत विविध प्रकारचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे.
आमचं जे आम्ही 8/2/2024 रोजी जो गणोर शाळा आश्रमशाळेविषयी जे निकृष्ट दर्जाचे काम आहे ते मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांना इथं येऊन दिलेले आहे व एक पुढच्या त्यांना असं सांगितलं की भाऊ, याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करा. जर तुम्ही कारवाई नाही करणार तर आम्ही 26 तारखेला इथं लाक्षणिक उपोषण करणार आहे एक दिवसाचे. परंतु तरी पण यांनी हे दुर्लक्ष केले, म्हणून आज भारतीय ट्रायबल टायगर सेनामार्फत आज 19/7/2024 रोजी मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करत आहे. परंतु आजपर्यंत स्थानिक तक्रार अधिकारी यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही व आम्ही पाठपुरावा केला, विचारपूस केली तर आम्हाला एक खोटा अहवाल त्यांनी तयार केलेला आहे. तो अहवालमध्ये काहीच असं आढळून आलेलं नाही की यांनी कारवाई केलेली आहे. आम्हाला असं वाटतं की तो अहवाल घरी बसून ठेकेदारांनी यांनी तयार केलेला आहे आणि ठेकेदार आम्हाला काही काळात त्यांनी संपर्क केला होता व त्यांनी जे आम्हाला असं सांगितलं की तुम्हाला जे करायचे ते करून घ्या, माझं काही वाकडे होणार नाही. मी टक्केवारी खालच्या अधिकाऱ्यापर्यंत, मंत्रालयापर्यंत मी टक्केवारी दिली आहे, तुम्हाला जे करायचे असेल ते करा. म्हणून या वर्षा कॉन्ट्रॅक्शन कंपनीला शासन तत्काळ काळी यादीत टाकावा, यांचा ठेका रद्द करण्यात यावा व गणोर आश्रमशाळेची विभागीय चौकशी करून आम्हाला न्याय देण्यात यावा. जय आदिवासी, जय जोहार.